श्री प्रमोद राजू रतन पाटील, श्री प्रमोद पाटील आमदार. श्री प्रमोद पाटील यांचा जन्म एक जून एकोणीसशे चौऱ्याहत्तरला कल्याण, जिल्हा ठाणे येथे झाला. त्यांचं शिक्षण यशस्वी झालेलं असून मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा त्यांना येतात. श्रीमती योगिता या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा आहे. व्यापार, सामाजिक कार्य हे त्यांचं व्यवसाय असून महाराष्ट्र नर्व नवनिर्माण सेनेतर्फे एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण, जिल्हा ठाणे या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते निवडून आलेले आहेत. तर त्यांचं एक सार्वजनिक क क्षेत्रामधील जे कार्य आहे ते महत्त्वाचं आहे. शेतकरी जागृती मंडळाचे ते खजिनदार असून ठाणे जिल्हा चिटणीस कामगार सेनेचे ते दोन हजार नऊ ते दोन हजार तेराला चिटणीस म्हणून कामगार सेनेचं त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर जिल्हा दोन हजार तेरा ते दोन हजार सोळाला जिल्हा अध्यक्ष, दोन हजार सोळा ते दोन हजार अठराला सरचिटणीस आणि सर दोन हजार अठरापासून उपनेता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं सेनेचा म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. दोन हजार दहा ते दोन हजार बाराला जिल्हा परिषद ठाणेचे ते सदस्य होते आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवरती निवड झालेली आहे. वाचन, क्रिकेट व पर्यटन हे त्यांचे छंद असून शांती व्हिला क्रमांक सहा, कासाबेला गोल्फ लिंक, पलाया पलावा, कल्याण शीळ रोड, डोंबिवली पूर्व येथे त्यांचं राहण्याचा पत्ता असून त्यानंतर तसेच योगीराज व्हिला क्रमांक चार, कासाबेला गोल्फ लिंक, पलावा, कल्याण शीळ रोड, डोंबिवली पूर्व येथे त्यांचं निवास आणि कार्यालय आहे. तर आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण जी मतदान झालं त्या संदर्भामध्ये एक थोडीशी माहिती आपण घेऊया. या एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण जे मतदान झालं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते एकूण मतदान झालं एक लाख सत्त्याण्णव हजार नऊशे चौदा आणि मतदान मतदार होते चार लाख चोवीस हजार नऊशे शहात्तर, म्हणजे पन्नास टक्के मतदान झालेलं नाही पूर्व पूर्णपणे. म्हणजे हे मतदान येथे वाढवायला पाहिजे, हा एक भाग महत्त्वाचा झाला तिथे. तर एक लाख सत्त्याण्णव हजार नऊशे चौदा हे जे मतदान झालं त्यामधून त्र्याण्णव हजार नऊशे सत्तावीस ही जी मतं मिळाली ही प्रमोद राजू रतन पाटील यांना, तर आमदार यांना, तर ती साधारण पन्नास टक्क्यापेक्षाही कमी मतं मिळालेली आहेत. कारण त्यांच्या विरोधामध्ये एक एक लाख चार हजार जवळजवळ मतं त्यांच्या विरोधामध्ये आहेत आणि त्यांना मिळाले त्र्याण्णव हजार. त्यानंतर त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते रमेश म्हात्रे शिवसेनेचे, त्यांना शहाऐंशी हजार सहाशे त्र्याहत्तर इतकी मतं मिळाली. म्हणजे एक निवडून येण्याची शक्यता जवळच्या प्रतिस्पर्ध्याकडून तर एक सहा सात हजार मतांनी ते निवडून आलेले आहेत. त्यानंतर श्री अमोल केंद्रे हे वंचित बहुजन आघाडीचे आहेत, यांनी सहा हजार एकशे नव्याण्णव मतं मिळवली. म्हणजे यांनी पण चांगल्या प्र पद्धतीची मतं मिळवलेली आहेत. त्यानंतर नोटा, नोटाला तर खूप चांगली मतं मिळाली की कोणीच हे उमेदवार नकोच आम्हाला, यापैकी एकही नको, तर त्यांनी सहा हजार ब्याण्णव इतकी मतं मिळवली नोटाने. आणि त्यानंतर श्री शिवा अय्यर हे जे आहेत अपक्ष, त्यांना एक हजार एकशे छप्पन इतकी मतं मिळाली. तर हा जो आढावा आपणा एकूण लोकसभा विधानसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा जो आढावा आता आपण घेणार आहोत, त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली असेल की महाराष्ट्र नर्व नवनिर्माण सेनेला फक्त शिवसेना हा प्रतिस्पर्धी चांगल्या प्रकारे आहे. वंचित बहुजन आघाडीमुळे कदाचित शिवसेना निवडूनही आली असती, पण येथे वंचित बहुजन आघाडीमुळे कदाचित शिवसेनेला मोठा फटका बसलेला आहे. त्यानंतर एक नोटाचं मतदानही वंचित बहुजन आघाडी एवढं झालेलं आहे, सहा हजार ब्याण्णव आणि शिव वंचित बहुजन आघाडीचं सहा हजार एकशे नव्याण्णव आणि नोटाचं सहा हजार ब्याण्णव. त्यामुळे येथे त्यामुळे येथे आता महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेच्या प्रमोद पाटील यांना खूप शक्यता आहे तिकीट मिळून निवडून येण्याची. कारण त्याचं महत्त्वाचं असं आहे की शिवसेनेचे जे शहाऐंशी हजार एक कट्टा मतदान होतं त्याचे दोन भाग झालेले आहेत शिवसेनेच्या मतदानाचे. त्यामुळे आता शिवसेनेला दोन मतं मिळतील, म्हणजे दोन तुकडे झाल्यामुळे शहाऐंशी हजार मतदानापैकी अर्धे मतं तिकडे गेले, दुसऱ्या बाजूला गेले. त्यामुळे प्रमोद पाटील हे निवडून येणे येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पण आता येथे जरी निर्माण होण्याची निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली असली तरी दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्या त्या म्हणजे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आमदारांनी येत्या पाच वर्षामध्ये केलेलं आपल्या मतदारसंघातलं कार्य, म्हणजे कशा पद्धतीचं तुम्ही मतदारसंघामध्ये कार्य केलं, लोकांचे संबंध ठेवले, त्यानंतर विविध विकास योजना मतदारसंघामध्ये सुरू केल्या, लोकांना एक व्यवस्थितरित्या चांग त्यांचे प्रश्न सोडवले, तर तो एक महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, येथे प्रचार कार्यावर कार्यावर प्रचारासाठी एक या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये खूप खर्च करावा लागणार आहे. कारण हे तीन तीन पक्षाचे एकत्र निवडणूक आल्यामुळे कार्यकर्ते सांभाळणे हे जसे जिकिरीचं काम आहे, तसंच कार्यकर्त्यांचे मनो मनोमिलन होणं हे अतिशय महत्त्वाचं एक काम आहे. आणि कार्यकर्त्याचं मनोमिलन होणं हे सर्व अशक्य असतं, कारण हे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवरून हे कार्यकर्ते रोस रोसवे फुगवे करतात आणि आम्हाला हे दिलं नाही, आम्हाला ते दिलं नाही, पेट्रोल दिलं नाही, गाडी दिली नाही, चांगलं जेवण दिलं नाही, खानावळी दिल्या नाहीत किंवा प्रचारासाठी मोठी गाडी दिली नाही वगैरे वगैरे अशा अनेक ज्या बाग्या असतात त्या हे लोक करत असतात. त्यामुळे येथे हे जे आपले राजू पाटील हे आपले क प्र प्रमोद राजू पाटील हे जे निवडून येण्याची शक्यता येथे जास्त प्रमाणात झालेली आहे. कारण हे तिन्ही पक्ष विरुद्ध भारतीय नवनिर्माण सेना. आम्ही मागे एक राजसाहेबांचा व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये एक सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये सर्वच जागा ते लढवणार आहेत आणि त्याच्यामध्ये काय निवडून येतील ते येतील, परंतु काही ठिकाणी त्यांनी उमेदवारही फिक्स केलेले आहेत. त्यामुळं त्यांचे जे आता ज्याला आत्मविश्वास म्हणू, त्याला स्वाभिमान म्हणू किंवा ज्यांना एक त्यांनाही माहीत झालेलं आहे की हे उमेदवार आता हे दोन्ही पक्ष निवडून येण्यासाठी खूप मोठमोठाले जे उमेदवार आहेत ते आता पडू शकतात, कारण येथे एक वेगळ्याच पद्धतीचे राजकारण सुरू झालेलं आहे. तर हे आपले प्रमोद पाटील हे निवडून येण्याची शक्यता जास्त झालेली आहे आणि त्यासाठी थोडेसे प्रयत्नही त्यांनी केले गेले पाहिजेत. बघू, आम्ही नंतर संपर्क करू. पण आमचं हे A T M new world Rajsatta सहा सात आठ या चॅनलला जास्तीत जास्त तुम्ही कॉमेंट करा, मतदारसंघामधून लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.